तर काही दिवस आमचं नल बंद असल्यामुळं विहिरीचा पाणी भरावं जायला आले बावीशी गाडी घेऊन. दुपारचं 11:45 वाजतात. कोलबी देखा कशी सुपावर सुकात घेतलंय. तर आज मस्तपैकी निंबार भरलंय बऱ्याच दिवसाने. तर कोलबी सुकवायला सुरुवात झाली. याचा आता सुकल्यावर सोडं होणार. मालता मावशी आणि हिराताई बैसल्यात सोडं सुकवा. आणि तिकडे कोण? भारती मावशी. काय काय सोडं गोल आहात आणि काय काय सरळ आहात.
हं. ते आधी घातले ना खरपावर आणि मग इथं टाकलेलं आतमध्ये रागाने टाकलं, मग कटाळू आलो तर ते आता सारखंच नाही होत ते.
हा हे रागाने जाम जाम मेहनत असते ना सरळ सरळ तेव्हाच सगळं म्हणजे.
मग.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ दुपार. गाडी घेऊन आले आमच्या बस स्टॉपवर आणि राऊंड मारावला गेलेलो बंदरावर. तर मस्तपैकी कोलबी सुकावतात. आता निंबार पडले आज तरी, काल दिवसभर पाऊस होतो आणि आज कडक निंबार. देखूया किती दिवस निंबार टिकते आणि मंदाच पाऊस बिऊस काय येते काय तर माहिती नाही. तर चाललो आम्ही आता मसल्या चालल्यावर गाडी घेऊन आले. आई आणि निमावाहिनी सोबत आहे. तर काही खरेदी करायची आहे. आता नवरात्रीचा दिवस चालू आहेत, आनंदाचा दिवस चालू आहेत. सो मसल्याचा मार्केट, आमचा मेन मार्केट मसळा, तिकडे चालल्यावर. सो आजचा व्हिडिओ तुमची खरेदी आईच्या सोबत आणि निमावहिनीच्या सोबत काय खरेदी करावं चालल्या होता दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत देखा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता 2-3 दिवस आहे ना बोटी बंद आहात आपल्या सणानिमित्ताने, त्यामुळे काय म्हावऱ्याची व्हिडिओ बनही नाही. चला आई पण आयली तिथे काय. चला आई पण आयलंय आणि निमा वहिनी पण आयलंय. चाललो आम्ही गाड्यावर बैसून. तर आयल्या मसला मध्ये आणि या मसा नवरात्रीच्या दिवसात ना ते का कैसा. आणि भावाजी पण आल्यात मस्तपैकी. हे का पोलिसांचा पण बंदोबस्त आहे. 12:20, 25 मिनिटात पोचलो वाटतं आम्ही आता. आमच्या गावापासून 14 किलोमीटर अंतरावर आहे मसा.
आणि ते का आता गोकुल स्वीट मार्ट आहे, तर ते एक गल्ली आहे, साईडला welcome पान शॉप पण आहे. त्या गल्लीने आय आणि निमावणी आतमध्ये घुसले. आपण पण जाऊया. आता मस्तपैकी मोबाईल रिपेअरिंगचा शॉप आहे, त्याच्या बाजूलाच या कल्पतरू ज्वेलर्स. तर आम्हाला एक सोन्याची वस्तू खरेदी करायची आहे, त्यासाठी आम्ही आयला होतं.
हा असा खड्यावाला बघ, असा दिसेल.
तर आम्ही आहे ना इथं डूल खरेदी करावं लागलो बाबूसाठी.
7500.
तर आय आणि निमावाईने सिलेक्ट करेलच. बाबू म्हणजे आमच्या आईचो नातू
800 हे 11,500,
आणि माझं भाचोस.
असला एकदम.
11.5.
आधी थोडा जास्त आहे. हा हा केला ना आता.
ठीक आहे, नाही केलं, हा केला, हा पॅक आहे ना, हा तो
आता 620 मिली.
कानातले डूल आहेत.
620.
620.
ही 8.5, ही 7.5 नाही 8.5. बघा, हे दोघांपैकी घ्या, हे कमी ते कमी आहे. ह्याच्यात मग अजून तुम्हाला मोठं पाहिजे तर अजून मोठं भेटेल. एका अजून कमी साईजमध्ये बघा.
ह्याच्यात कमी काय ते करा. ते ना मग ते जुने झाले.
लावतो कमी मग.
हा हा हा
ते आहे, ही थोडी नवीन पॅटर्न आहे.
जुने झालेत.
हा ह्याचा थोडा मणी थोडा हेवी आहे, बाकी काय नाही.
ताई, हेवी आहे ना मणी, थोडा हेवी आहे त्याला ताई, म्हणून कसं.
190 मिली. त्या ह्याच्यात कमी करून देतो वाटलं तुम्हाला.
ठीक आहे, 11,500 आहे ना, तर आपण लावू हिशोबाने.
हा असा आवडला असेल तर
दे हे दे. आणि हा
किंवा हा बघूया.
तर हे डूल सिलेक्ट केलेले आहेत.
हा लावा.
काय कमी होईल?
हो, बरोबर आहे.
10.5 धरूया घ्या.
नका, हा बरोबर आहे.
आता ओळखीचे द्या त्याला.
देखून दे किती आहे वजन.
1 ग्राम थोडं कमी, 50 मिली कमी.
1 ग्राम. 1 ग्रामला 50 मिली कमी. तोला आता सध्या 1,20,000 रुपये चालू आहे बोलतात. चला तर आमची खरेदी झालेली आहे. किती वजनाचा खरेदी केला तर आता तुम्ही देखला होत. आणि ती वस्तू आम्हाला पूर्ण 10,000त भेटली, औरूची वस्तू. आमची काकी पण आले देखा, मस्तपैकी डोक्यावर बोचको खरेदी झालेली आहे. हातात फुलांची पिशवी आणि पाठीमागची चाललंय लाल परी. आमच्या गावात चाललंय मसा वाशी देखा. एसटी चाललंय आपली. हो, ही आपली आहे थोपू. आता काकीची एसटी सुटली ती, तिला आहे ना एसटी पकडून दिली. आता सुरईपर्यंत गेलेलो बाईक घेऊन आणि आता आमची आय आणि निमावाहिनी गायब झाले का तरी. आयशी आणि निमावाहिनीशी काय फोन पण नाही आहे. या मार्केटमधून आता मला शोधून करायचं आहे. या आपला मसा हे देखा चिंचण्या येवायला सुरुवात झाली, भरलेल्या चिंचण्या. श्रीवर्धन बोरीवली ST देखा चाललंय पांढरी परी. आता आय आणि निमावणी भेटसपर्यंत अशीच नुसती नजर फिरवात रेवाचा. तर यो मसल्यांच्यो बाजारांच्यो गल्ली आहात. आता मस्तपैकी चप्पलांचं छोटासा दुकान आहे. तिथं निमावहिनीने आई भेटली, म्हणा आवाज दिलो मी, तथं उभं होतो तिथे का तथं गाडी आहे आपली. सो आता चप्पलांची खरेदी चालू आहे. देखून ते चप्पल कंच घेतलं. विकी आणि स्वस्तिकसाठी शायनिंग वाले चप्पल घेतले. हे देखा, यो एक कलर आहे आणि यो एक कलर आहे विकी आणि स्वस्तिकसाठी. आणि यो जोड 200 रुपयाला आहे आपल्या मसलामध्ये. मस्तपैकी या गलीत ना फिरत फिरत आल्यावर फायनली आपल्या चॅनल वरती जास्तीत जास्त व्हिडिओ असतात त्या विषयावर, ते म्हणजे मच्छी मार्केट. त्या मसल्याचा मच्छी मार्केट काहीतरी कोल्डाला घेऊन जायचं आहे जाताना. हे आमचे इम्तियाज भाई, तुम्ही देखल्याशी आमच्या बंदरात येतात मावरा घेऊन. मावरा सध्या आहे ना भरपूर कमी मरते, त्यामुळे ते का मार्केट पण बऱ्यापैकी रिकामा रिकामा दिसते. <laughs> ताई आपल्या सबस्क्रायबर आहेत. काय विचारते आई?
तिला तुझ्या वहिनीलाच बोलव.
अच्छा अच्छा, चला कोल्ड्याला काय घेतय आई ता देखूया आता. 100 रुपये वाटा, 100ला 3. मावशीने ते का 50ला 1, 100ला 3 वाट्या लावल्यात. कुठल्या तुम्ही? वरुटकोल ना तुम्ही पण. इकडे मस्तपैकी सर्ग हलवा आणि बांगडात नाही,
बांगडा आहे 50 वाटा, हलवा आहे.
आणि मोठे मोठे वाकट्यात. वाकट्यो कसे देता?
250 रुपये, 200 रुपये द्या.
एक
काय तिघांचे बोलले 200 द्या.
नको. मावशीकडे सुरमई आहे.
सुरमई पण आहे.
सुरमई कशा देता?
मोठे मोठे 200 3 द्याल नाही आमच्याकडून घ्याल 300 रुपये 250ला देतात.
4.
4 250 ताज्या द्या.
तर बा आई काय घेते तर देखून द्या ती म्हणा. चला आता आतमध्ये यायला हो. नेमकाच मावरा आहे.
माकल्यो देखा माकल्यो. तर देखा एक मच्छीवाली खरेदी करायला आले मच्छी दुसऱ्या मच्छीवाल्यांकडे. तर आईने घेतलं बांगर. जी मच्छी बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटेल ना ती लगेच घेऊन टाकायची. <laughs> हा, नेहमीसारखी मच्छी नाही आली ना, त्यामुळे आता महाग पण भेटेल. तर आईने घेतल्यात 100 रुपयाचं बांगड. आता मस्त मोठा मोठा मावरा आहे ते कुपो, टोल, करली, करकांडो, बांगडे पण आहेत, हलवे पण आहेत, सुरमई पण आहेत मोठे मोठे आणि कोलबी. कुठल्या तुम्ही मावशी? पाबऱ्याच्या. मी वाशीचा, यांच्यासोबत. काय काय कुपात ना ते खाजावतात. मार्केटला सुका मावरा पण आहे आमचे चेक करावं गेले. खारो भाव घेऊत वाटतं. मावशी तुम्ही कुठल्या?
दिघीच्या.
बरोडकोलच्या. तुम्ही?
दिघीच्या सांगतात कोण पण नाही पहिला. नाही, काय काय लोक दिघीच सांगतात कुठल्या पण असं.
बरोबर आहे,
नाही, आमच्या तिकडे येतात सगळ्या दिघीच्या.
दिघीच्या. तुम्ही कुठल्या?
गणेश नगर चपलाच्या पुढे गावात.
सपलं का? आता पण आहे सुका मावरा. त्यांचा भाव नाही पटलं तेव्हा हाता आल्या.
200 रुपयांनी दिले. नका एक बस. तीन दिले तुझ्यासाठी बघ. तुझ्यासाठी दुसरी एक दिली जा. 500 रुपये नाही. नका एक दे बस. काय ते एकच घे नका पैसे नाही.
खारा भाव जास्त नाही खाता आम्ही.
300च्या कमी जोडी नाही.
मी तुला 200 दिली आणि दुसरी पण एक आणून दिली.
200ची द्या, 3 द्या.
आता बारकी 50 रुपयांनी त्याची द्या झाली. विचार झाले म्हणून मी नाही का.
मंदिरांचं
काय कुठची नाही बा, नाही बारकी दे. बारकी कुठची आहे ती? जोडी आहे ती नरुबाया. कुठली? नका देतो त्याची मी आज आहे म्हणून दे. हे जोडी आहे ती. हे बघ. नका 50 दे. 50 रुपयांनी सुरमई येते नरुबाया, तुला पण समजते नाही का नाही? येऱ्याचा बाजार आपण माणूस के नाते द्यायचा उलट असा करतात मग.
बोंबील कसं किलो आहेत?
बोंबील तेवढे.
Kilo kilo. चला, बाजारातली खरेदी झालेली आहे आणि आता ही दुसरी गल्ली आहेत ना, जाऊया. काही काही दुकानं बंद झाली कारण दुपारचा जेवणाचा टाइम असतो त्यांचा. काही दुकानात 2 वाजता बंद होऊन डायरेक्ट 4 वाजता उघडतात. अशी आपल्या मसला मार्केटची सिस्टीम आहे. कुठे चाललात? तर आता आल्या वडापाव घेवला. अरे कसं आहे? मस्तपैकी आईने वडापाव घेतलं. या फेमस आहे हा मसल्यांचा. आणि अचानक आमचे मित्र भेटले कॉलेजचे, पीके.
त्यांची काढ किती असू दे खरं.
देखलं आईला जवरी माणसं सांगतात ना टाक टाक, त्याची आई पण सांगते वाईस टाक वाईस टाक फुला. चला तर फायनली सगळी खरेदी झालेली आहे आणि आता परतीचा प्रवास चाललो घरी. तर आता आहे ना आयलो आम्ही वरल गावच्या जवळपास. ही मस्त ते नदी आहे आणि गेट आहे. या गेटनी चालल्या कंचा बघताव, कंचा नवा जुना नवा जुना नाव आयल्या आईच्या सोबत आयलंय. आई देखा कसली चाललंय पटापट पटापट चालत. आता भात मस्त होत चाललंय हळूहळू. माहिती का ऊन पडलंय ऊन, माप दिवसांनी असा कडक ऊन पडलाय.
हा व्हिडिओ कसा का शेतीचा?
हो
म्हणा डुकरांचा बंदोबस्त करा. मग डुकरांनी जास्त नुकसान केलं.
हा ना.
आम्ही नवा जुना न्यायला आलोय, भेटेल ना इकडे?
काय भेटेल तोटा नाही काय देवळात.
आता कुठे गेला होता तुम्ही? देवलात देवी उठली
हो, तुमची नाही काय उठली?
काय? मी गेलो नाही तिकडे.
ठीक आहे, आई आली.
हो, पाच पाच घ्यायला लागतात ना? काय काय घ्यायला लागतं?
5 वऱ्याची, 5 नाचण्याची, 5 लोंबी.
ऐसा.
काय बांधायचं असते? गाडी आल्या घेऊन भेंड परवा.
हो. <laughs> इकडे मस्तपैकी अधिष्ठ आपला बैठकीचा हॉल आहे. या देखा नाचण्याचं कणीस,
तुरीची फुला
ही 5 घेऊची.
काय करायचं मग बिचाऱ्या आई आल्यात त्यांच्यासाठी आणि आपण कापायची होईल
ही वरी, ही वरी घेऊचे 5.
फोटो काय लगेच.
तर.
तुरीची झाडा देखा, तुरीची. एवढं मटेरियल आम्ही घेतलंय. आणि यो दिवस आहे ना दसऱ्याचो एक दिवस अगोदरचा दिवस आहे. दसऱ्याच्या दिवशी यायचा या नवा जुना बांधावला लागतं. तर दसऱ्याच्या एक दिवस अगोदर आम्ही या नेऊन ठेवता, म्हणजे उद्या सकाळचा लवकर उठून मस्त पूजेला सुरुवात होईल. सगळे वस्तू घरात जवळ पण काय वस्तू आहेत ना आपण वापरताव, तेवढ्या वस्तूंचा उद्या पूजन होणार. दसरा तुम्हाला व्हिडिओद्वारे देखावला भेटेलच. आणि आता भाताचे 5 घेऊचो टावल्यो. हे का थोडासा आता भात घेता. तर डोक्यावर ऊन आहे पण हवा पण मस्तपैकी सुटलाय. आणि आता आमचा जायला नाचणी, कणसा आणि वरी घेतलंय.
नाचण्याची कणसा आणि ओऱ्याची लोंबी आणि भाताची लोंबी आम्ही घेतली आणि चालल्या.
हा, तर उद्या दसरा आहे. सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हे पुजारी, देवीचे पुजारी प्रसाद घेतो आम्ही जाताना आता.
तू येणारे होते मग मी हे ठेवलं असतं ना निवड. आम्ही निवड हे केला.
घालवलं सर्व प्रसाद.
झाली नवरात्री आता संपली.
आहे पाहिजे.
ये सोडून.
तर मस्तपैकी आपल्या गाड्याची पण पूजा केली आणि सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आमच्या घरच्या चुलीवर मस्तपैकी पानमोरे शिजत ठेवल्यात. दसऱ्याचा प्रसाद प्रसाद ना आहे. इकडं आहे ते का पानमोरे बनवते.
हतेरा पुंजाल घातल्या काय यांचा दाखव. हे बघा बोल हतेरा आपली जुनी आम्ही बोल नाही पूजा.
सगळ्या सगळ्या हत्यारांचं पूजन पण केला. गाडीचा पूजा केली, हार घेतला आणि दसऱ्याच्या दिवशी चालले मी मुंबईला. हे का 1:20 नेत्रावती एक्सप्रेस येईल 2 वाजेपर्यंत आणि पार्किंग एरियामध्ये गाडी लावलं आहे. तर काही कारणास्तव जावं लागतं आहे कामानिमित्ताने. ॲक्च्युली इच्छा नाही आजच्या दिवशी मुंबईला जायची, कारण दसरा आहे, गावात थोपावचा होता, पण पूजा वगैरे सगळ्या वस्तूंची केलं आहे आणि जावं लागतं आहे. इथनं पुढं नक्की काळजी घेईन की दसऱ्याच्या दिवशी कधी जाणार नाही. एक काम घेतलं आहे मुंबईमध्ये, त्यामुळे जावं लागतं आहे. सो जाऊया. आणि काही दिवस आपले व्हिडिओ थांबू शकतात, थोडासा कामानिमित्ताने जावं लागतं आहे. आता यूट्यूबबरोबर दुसरी पण कामं केली पाहिजे, पूर्ण यूट्यूबवरच डिपेंड राहून नाही चालणार. तर त्यामुळे चाललं आहे, समजून घ्या. बाकी काही दिवसांच्या गॅपनंतर म्हणजे लवकरच व्हिडिओ सुरू होतील. आणि काल पण व्हिडिओ नाही अपलोड केली, सो असो व्हिडिओ ही कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आता या व्हिडिओत औराच चाललं आहे मुंबईला मी. बाकी मुंबईचे व्हिडिओ वगैरे बनले तर बनतील किंवा नाही पण बनणार, कारण गडबडीत आहे भरपूर मी.